नमस्कार सर.
बोला.
नमस्कार जी, बोला.
अगोदर तर मी सगळ्या माझ्या भगिनींना महिला दिनाच्या शुभेच्छा देते.
Thank you so much. तुम्हाला सुद्धा आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा महिला दिनाच्या.
Thank you. आणि सर, माझा प्रश्न आहे, मायक्रोपेनिस होण्याचे कोणते कारणे असतात आणि ते टाळता येतं का?
हरकत नाही, विचारा. वा वा.
नक्कीच, अतिशय छान प्रश्न तुम्ही विचारलेला आहे, त्यासाठी तुमचं खूप खूप कौतुक आहे, कारण की अगदी विषय आपण इंट्रोड्यूस केला आणि त्याच्यानंतर त्यांनी हा इतका सुंदर प्रश्न विचारलेला आहे मायक्रोपेनिस बद्दल त्या
खूप आणि एक महत्वाची गोष्ट तुम्ही ऑब्झर्व केली, आपण तर त्या लहान अंगाचा आपण डिस्कशन करतोय, पण त्याचं सायंटिफिक वर्ड त्याला मायक्रोपेनिस म्हणतात ते सांगितलेले, सांगूया आपण.
त्यांनी
मित्रांनो, या ठिकाणी महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो, जन्म झाल्यानंतर तो अवयव नॉर्मल आहे का छोटा आहे का मोठा आहे आणि ते कारण काय असतात. मायक्रोपेनिस होण्याचं एक बेसिक कारण येतं हायपोगोनॅडोट्रॉपिक हायपोगोनॅडिझम. म्हणजेच काय, हायपोथॅलॅमस आणि पिट्युटरी ग्लँड ही हायपोथॅलेमिक जे सिक्रेशन असतात ते त्या ठिकाणी गोनॅडोट्रॉपिन रिलीजिंग हार्मोन्स रिलीज करण्यासाठी टेस्टिसला स्टिम्युलेशन देऊ शकत नाहीत, म्हणून बऱ्याचदा गर्भाशयातच त्या ठिकाणी त्या अवयवाची वाढ झालेली नसते आणि अशी न वाढ झालेले hormonal causes, congenital causes, fatty असणं किंवा वेगवेगळ्या प्रकारचे सिंड्रोम्स हे त्याचं कारण असतं. पण वेळीच तज्ज्ञांना भेटलं तर ह्या गोष्टीला देखील उपाय असतो आणि ताबडतोब का भेटायचं असतं ते एकदा वय जसं वाढत जाईल तसं त्यामध्ये हार्मोनल बदल होतात, त्यामुळे त्या त्या दिलेल्या वेळातच आपण ट्रीटमेंट ही घेतली पाहिजे, मग त्यांना छान रिझल्ट येतो आणि नक्कीच काळजी करायची गरज नाही.
गरज नाही.